26 नोव्हेंबर 2008चा दहशतवादी हल्ला. दहशतवाद्यांकडे AK-47 rifles, hand grenade अशी संसाधनं. या अत्याधुनिक शस्त्रसाठ्यासमोर मुंबई पोलिसांकडे होत्या कार्बाईन, जुनाट रायफल आणि सर्व्हिस रिव्हॉल्व्हर. याच्या आधारे IPS अधिकारी सदानंद दाते व त्यांच्या 5 ते 6 सहकाऱ्यांनी तासभर अतिरेक्यांवर प्रतिहल्ले चढवले. दातेंच्या हल्ल्यात अजमल कसाब सोबतचा अतिरेकी अबू इस्माईल जखमी झाला. अतिरेक्यांच्या ग्रेनेडमुळे ते स्वतः आणि त्यांचे सहकारी गंभीर जखमी झाले. त्यात त्यांच्या एका सहकाऱ्याचा मृत्यूही झाला. या भीषण हल्ल्यानंतर केंद्र, राज्य सरकारने दहशतवाद विरोधी प्रखर लढ्यासाठी अनेक प्रभावी बदल केले. NSGच्या धर्तीवर घातक कमांडो तुकडी अर्थात फोर्स वन हा त्यातलाच एक उपक्रम. या तुकडीच्या उभारणीत दातेंचा सिंहाचा वाटा आहे. हेच सदानंद दाते सध्या नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी या देशाच्या सर्वोच्च तपास यंत्रणेचे प्रमुख आहेत. दाते यांची एकूण कारकीर्द ही धाडसी, प्रामाणिक अधिकाऱ्याची राहिलेली आहे. पोलीस दलात उच्च पदांवर असलेले अनेक जण न्यायाची, सत्याची कास धरण्यात, कायद्याची यथायोग्य अंमलबजावणी करण्यात, कायद्यासमोर सर्वांना समान लेखण्यात कमी पडतात, हे खेदाने नमूद करावे लागेल. पण सदानंद दाते यांच्यासारखे काही त्यास अपवाद आहेत. घटनेचा मान राखण्यासाठी शपथ तंतोतंत पाळणाऱ्या मोजक्या अधिकाऱ्यांमध्ये दाते यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. ते पोलीस दलाच्या नभांगणातील तारा आहेत, असे सुपरकॉप जुलिओ रिबेरो म्हटले आहे. रत्नागिरीच्या चिपळूण येथे सहाय्यक पोलीस अधीक्षकांपासून दाते यांचा प्रवास सुरू झाला होता. सुमारे 35 वर्षांच्या पोलीस सेवेत सौम्य भाषा पण भूमिका ठाम या तत्वाधारे त्यांनी कर्तव्य बजावले. सत्य, कायद्याची कास, सांघिक भावनेतून कर्तव्य बजावणाऱ्या दातेंमुळे पोलीस व्यवस्थेत प्रस्थापित अधिकाऱ्यांचे, राजकारण्यांचे हितसंबंध बिघडले, अहमभाव दुखावला. कारवाई रोखण्यासोबत कायद्याच्या चौकटीत न बसणाऱ्या कृती करण्यासाठी त्यांच्यावर वेळप्रसंगी दडपण आणले गेले. इथून तिथे बदल्या केल्या गेल्या. सर्वांसमोर पाण उतारा, बोचरी टिप्पणी झाली. त्रास, मनस्ताप व्हावा या हेतूने किरकोळ कामात गुंतवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र दाते यांनी तत्वांशी कधीच तडजोड केली नाही. उलट प्रत्येक बदल, बाकाप्रसंग आणि आव्हानाकडे त्यांनी नवी संधी म्हणून पाहिले आणि हसत मुखाने त्या सामोरे गेले. दाते पुण्याचे. सर्वसामान्य कुटुंबात त्यांनी जन्म घेतला. शिकता शिकता त्यांनी काम करून कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न केला. प्रसंगी त्यांनी घरोघरी जाऊन वृत्तपत्र पोच केली. त्यांना वाचनाची प्रचंड आवड. त्यातही व्यवस्थापन, नेतृत्व आणि संघटन कौशल्य या विषयात त्यांना अधिक रुची असे. विद्यार्थी दशेत असताना सरकार पूर्णपणे भ्रष्ट आहे अशी त्यांची भावना होती. त्यामुळे सरकारी नोकरीऐवजी MCom ICW costing अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर खाजगी नोकरी पत्करावी या विचाराने त्यांच्या मनात घर केले. मात्र खाजगी क्षेत्रातही भ्रष्टाचार आहे याचा अनुभव त्यांनी घेतला.
अखेर सरकारी नोकरीत कायद्याची अंमलबजावणी करण्यास संपूर्ण स्वातंत्र्य आहे. ती करत असताना बदली होऊ शकते, पण तत्वनिष्ठ कर्तव्य बजावणीस भरपूर वाव आहे, या गुरुमंत्राने ते प्रेरित झाले. UPSCत यश मिळवून ते 1990मध्ये IPS झाले. 1993मध्ये चिपळूण येथे दातेंची सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून पहिली पोस्टिंग झाली. तेथील दारू जुगार अड्ड्यांविरोधातील तक्रारींचे प्रमाण अधिक होते. त्याविरोधात धडक कारवाई सुरू करताच वरिष्ठांच्या हितसंबंधांना धक्का बसला. परिणामी रुजू झाल्यापासून अवघ्या 6 दिवसातच त्यांची वर्धेला बदली झाली. दाते संपूर्ण देशाच्या लक्षात राहिले ते 26/11 हल्ल्याच्या निमित्ताने. देशप्रथम या विचाराने स्वयंस्फूर्तीने मुंबईच्या कामा रुग्णालयात शिरून येथील डॉक्टर, परिचारिका, रुग्णांना ओलीस ठेवणाऱ्या दहशतवाद्यांशी निकराचा लढा दिला. या भीषण हल्ल्यानंतर केंद्र, राज्य सरकारने दहशतवाद विरोधी प्रखर लढ्यासाठी अनेक प्रभावी बदल केले. NSG या धर्तीवरील घातक कमांडो तुकडी अर्थात फोर्स वन हा त्यातलाच एक उपक्रम. या तुकडीच्या उभारणीत दातेंचा सिंहाचा वाटा आहे. देशात प्रथमच maharashtra सरकार आकार देऊ पाहणाऱ्या फोर्स वन या कमांडो तुकडीचे प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. या तुकडीसाठी तरुण पोलीस अधिकारी, अंमलदाराची निवड, देश परदेशातील प्रशिक्षकांची जुळवाजुळव, प्रशिक्षण पद्धत इतकेच नव्हे तर अवघ्या एका दुसऱ्या सेकंदातील पुढील कृतीचा स्वतः निर्णय घेता यावा याकरिता या तुकडीतील प्रत्येकाच्या मानसिक क्षमता विकासापर्यंतचा विचार दाते यांनी केला. त्यांच्या प्रयत्नांनी 26/11च्या हल्ल्यानंतर अवघ्या एका वर्षात फोर्स वनची पहिली तुकडी उभी राहिली. या तुकडीचे वैशिष्ट्य असे की मानेसर येथे NSG सोबत झालेल्या एकत्रित सरावात फोर्स वनचे कमांडो तोडीस तोड ठरले. त्यामुळे NSGचे प्रशिक्षण प्रभावित झाले. फोर्स वनचा सराव पाहण्यासाठी ते खास मुंबईत आले. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने नेमबाजी, सामूहिक युद्ध हालचालींचे अनोखे प्रकार करून घेतले. या अनपेक्षित परीक्षेतही फोर्स वनचे कमांडो अव्वल ठरले. फोर्स वनचे नेमबाजीचे तात्कालिक प्रशिक्षक श्रीकांत चव्हाण प्रत्यक्षात पोलीस शिपाई आहेत हे समजताच NSG प्रशिक्षकांना आश्चर्याचा धक्का बसला. या व्यतिरिक्तही दातेंनी आपली चुणूक, कर्तव्य कठोरता प्रत्येक टप्प्यावर दाखवून दिली. मुंबईत उपआयुक्त असताना परदेशी युवतीवर लैंगिक अत्याचाराचे प्रकरण घडले. आरोपी अटक झाला, पण पीडित तरुणी आपल्या देशात परतल्यावर पुन्हा भारतात येण्यास तयार नव्हती. त्यामुळे तिची न्यायालयातील साक्ष कशी नोंदवावी हा पेच निर्माण झाला. अखेर दाते यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा पर्याय न्यायालयासमोर ठेवला. तो न्यायालयाने मान्य केला. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात नोंद झालेली ती पहिली साक्ष ठरली. नक्षल विरोधी सशस्त्र लढा देणाऱ्या CRPF तुकडीसाठी 1996मध्ये भंडारा जिल्ह्यातील मगरडोह गावात उपलब्ध संसाधनातून उभी केलेली दूरक्षेत्र इमारत. भंडाऱ्यातील व्यसनाधीन पोलिसांना नशामुक्त करण्यासाठी डॉक्टर अभय बंग, डॉक्टर राणी बंग यांच्या सहाय्याने सुरू केलेले शिबिर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाल्यानंतर देशभरातून मुंबईत अंत्यदर्शनासाठी आलेल्या महत्त्वाच्या व्यक्तींची सुरक्षा आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत आलेल्या अलोट गर्दीचे नियोजन या आणि अशा अनेक घटना प्रसंगांचे आव्हान दाते यांनी अचूक पार पाडले. निस्पृह कारकीर्द. IPS असूनही दातेंनी अगदी पोलीस शिपायाने सुचवलेल्या कल्पनाही प्रत्यक्षात राबवल्या. यशाचे श्रेय स्वतःपुरते मर्यादित न ठेवता हक्कदार असलेल्या प्रत्येकाला त्यात सहभागी करून घेतले. दाते यांनी मुंबईचे सह आयुक्त गुन्हे, सह आयुक्त कायदा सुव्यवस्था, आर्थिक गुन्हे शाखा प्रमुख, राज्य दहशतवाद पथकाचे प्रमुख या अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील समजल्या जाणाऱ्या पदांची जबाबदारी यशस्वी पार पाडली. 2003मध्ये त्यांनी Monitoring of Economics Offence: a Management Control System Perspective या विषयात PhD केली. आर्थिक गुन्हे आणि संघटित गुन्हेगारी या विषयात पुढील अभ्यास त्यांनी फुलब्राईट कार्यक्रमांतर्गत हम्फ्री फेलोशिप मिळवत अमेरिकेच्या मिनेसोटा विद्यापीठात पूर्ण केली. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.